यवतमाळ इथे जिल्ह्याच्या 17 शहरातील नव्यानं नियुक्त शिवसेना पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा पार पडला. या कार्यक्रमात संजय राठोड यांनी उपस्थित राहून 370 नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तपत्रांचं वाटप केलं. यवतमाळ शहरात यवतमाळ जिल्ह्याच्या 17 शहरातील नव्यानं नियुक्त शिवसेना पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा पार पडला. शिवसेनेच्या विचारसरणीशी सुसंगत राहून जिल्ह्याच्या राजकीय सामाजिक प्रगतीसाठी हे नेतृत्व निश्चितच प्रभावी भूमिका बजावेल असा विश्वास यावेळी संजय राठोड यांनी व्यक्त केला. तसंच सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीला हार्दिक शुभेच्छा दिल्या. या सोहळ्याला माजी आमदार आणि जिल्हा निरीक्षक ज्ञानेश्वर धाणे पाटील, शिवसेना पश्चिम vidharbh समन्वयक पराग पिंगळे, जिल्हा संपर्क प्रमुख हरिहर लिंगनवार यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
हो, शिवसेना हा पक्ष नसे, ही चळवळ आहे अवघी. धनुष्य आले हाती, मग चलताण कशाचा अवधी. हो, शिवसेना हा पक्ष नसे, ही चळवळ आहे अवघी. धनुष्य आले हाती, मग चलताण कशाचा अवधी. बाण लाव कर्तव्याचा अन ठेच विरोधी फणा. एक नवा maharashtra घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. समृद्ध नवा maharashtra घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना. सुभेदार शोधला राखण्या गड maharashtraचा, नाथाला लाभला वारसा तेजस्वी भगव्याचा.